आम्ही जावं का मग?
तुम्ही बघू शकता, हा फक्त दोन वर्षाचा मुलगा याने डोंगर आणि झाडी पाहिल्याच्या नंतर स्वतः गाडी उभा करून मला फोटो काढायचा आहे आणि याच ठिकाणी मला राहायचं आहे असं सांगतोय.
घरी जावं आम्ही? तू इथंच थांबतोस? बर.
खरंच निसर्गाप्रती असलेलं एक प्रेम या लहान बाळाचं आणि यासाठी आपण सर्वांनी किती गरजेचं आहे झाडे. हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की मानवाला जन्मजात निसर्गाप्रती प्रेम असतं.
पाऊस पडल्यावर काय करते म्हणलं दीदी? ते काय काय होत नाही, मातीतलं आहे. हां खा.
हा छोटासा मुलगा या आबाळ आणि हे पाहून, हिरवागार डोंगर पाहून हा म्हणतो मला उतरा आणि मला इथे व्हिडिओ करून मला याच ठिकाणी राहायचं आहे, तुम्ही घरी जा.
मग आम्ही जावं का? बाय बाय करा मग आम्हाला. बाय बाय करा.
तर त्यासाठी मित्रांनो लक्षात घ्या की आपल्याला झाडे लावण्याची किती गरज आहे. निसर्गाला आपण सांभाळलं पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येकापर्यंत हा संदेश गेला पाहिजे. हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की मानवाला जन्मजात निसर्गाप्रती प्रेम असतं.
हो हा आम्ही जावं का मग? नीट राहतोस का शांत?
हा छोटासा मुलगा या आबाळ आणि हे पाहून, हिरवगार डोंगर पाहून हा म्हणतो मला उतरा आणि मला इथे व्हिडिओ करून मला याच ठिकाणी राहायचं आहे, तुम्ही घरी जा.
जेवायला कुठं जातोस? हा अहो इकडं बघतो बघ. हा इकडे जा, ताईकडे जातो जेवायला तू.
तर त्यासाठी मित्रांनो लक्षात घ्या की आपल्याला झाडे लावण्याची किती गरज आहे.
बरं मग आम्ही जाऊ का मग? कुठं झोपशील? पाणी बिणी प्यायला?
निसर्गाला आपण सांभाळलं पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा.
पाऊस आलाय. हां बरं चल मग.